त्याला पण कॉन्टॅक्ट भरपूर भेटणार आता.
हात थर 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 कापत असेल ना.
सुरज चव्हाण काय बोलती?
बरं झालं तो झाला, कारण की तो खूप गरिबीतून वरती आलाय आणि तो खूप शून्यातून वरती आलाय आणि तो एवढं करतोय आणि एवढं पुढे गेला, अजून तो पुढे जाणार. सगळ्यांना पायल प्रतीक ब्लॉगमध्ये तुमच्या सगळ्यांचं परत एकदा स्वागत आहे. तर गाईज, आता तुम्हाला तर माहिती आहे नवरात्र चालू आहे आणि माझ्या मम्मीच्या इथं असतात घट घट बसतात. तर मी चालली आता मम्मीच्या इथं घटाच्या पाया पडायला. तर म्हटलं आज मम्मीकडे चालले तर ब्लॉग करावा. तर मी आणि प्रतीक दोघं पण चाललो आहे. तर चला बघूयात मम्मीने कसे घट बसवलेत आणि काय काय केलं आहे. मम्मी एकटीच असते ना, साक्षी आणि मम्मी, तर त्याच्यामुळे कसं मम्मीला एकटीला जेवढं जमतं तसं मम्मी करते. तर चला मग आता भेटूयात मम्मीच्या घरी डायरेक्ट.
माझीच टाकी हो.
आम्ही आम्ही चाललो होतो घरी, तेवढं साक्षी आणि मम्मी दिसले आम्हाला.
ह्या पाण्याचं काम आहे ना मीच करते. ह्या टाकीचं काम
पाण्याची टाकी तिथं प्यायला पाणी घ्यायला आलो आम्ही.
आपलीच टाकी आहे ही, मीच करते त्याचं काम.
साक्षी तू तर लय छान दिसते का आज,
एवढे आवरून आले पाणी भरायला, मेकअप वगैरे.
मेकअप करून आले पाणी भरायला.
कारण काय माहितीये का, लवकर नंबर येतो ना.
टाकीची मालकीन दिसलं पाहिजे ना म्हणून.
काय पण
आपलीच आहे है ना हो?
आपली आहे.
हा, तरी पण लाईन थांबलो आता काय करायचं.
तर काही मी घरी पोहोचले. तुम्हाला दिसलं असं नाही आता आणि काय झाला विषय. मी मम्मीला साक्षीला सांगितलंच नव्हतं की मी येणार आहे. मी अचानक भयानक आले. हे बघ केस शेंडी. अचानक भयानक आलो आम्ही. मग जाताना रस्त्यात मम्मी दिसली मला. मम्मी साक्षी, मम्मीने आम्हाला पहिलं ओळखलंच नाही. मी मास्क लावलं होतं आणि प्रतीकने पण असा रुमाल बांधला होता ना. मग मम्मीला भेटलो मध्येच रस्त्यात, मग तेव्हा मम्मीला कळलं आम्ही आलो. मग मम्मी ते पाणी भरायला चाललेले तिकडं, कारण की इथं मम्मीच्या इकडं कसं पाण्याचा खूप प्रॉब्लेम, प्यायच्या पाण्याचा. वापरायला भरपूर पाणी आहे, फक्त प्यायचं पण पाणी आहे. फक्त कसं आहे की मम्मी म्हणते की हे लोक टाकी कधी धुत असतील कधी नाही, कारण की खूप मोठी आहे ना सोसायटी, त्याच्यामुळे सारखे सारखे ते टाकी साफ करत नसतील. म्हणून मम्मी आणि ते साक्षी इथलं पाणी पित नाही. मग ते जारमध्ये भरून आणतो आम्ही कॅन. मग आम्ही मग साक्षी आणि मम्मी दिदीकडे गेले तसेच तिकडं तिकडं काम होतं मम्मीचं जरा. मग आम्ही घरी आलो दोघं जण, प्रतीक आणि मी. आता येतील मम्मी त्या पण लवकर. मम्मीला सांगितलं.
सांगते घरी वडे खायला गेले म्हणून, काय काम होतं म्हणून सांगते.
हा तेच की तेच की काम म्हणजे काम म्हणजे काय होतं हे बघा कसं बोलतोय.
बहिणीने वडे खायला बोलवलं आणि सांगायचं
<laughs> माझ्या बहिणीने वडे खायला बोलवलंय.
त्या बहिणीचं कौतुक नाही करत ब्लॉग मध्ये.
<laughs> नाही गाईज, माझ्या मोठ्या बहिणीने वडे बनवले साबुदाण्याचे, तर त्यांना खायला बोलवलंय. जर माझ्या मोठ्या बहिणीला माहिती असतं की आम्ही पण येणार तर आम्हाला पण सांगितलं असतं या. आता तिथं कॉल येईन मला. आता मम्मी गेली असेल ना तिथं पोचली असेल. तर मम्मीला म्हणलं की आम्ही येत नाही आता, जाताना आम्ही तिला भेटेल, पण तू येताना आम्हाला डब्यात घेऊन ये.
असा विषय झाला. तर आता येतील मम्मी आणि साक्षी निघले असतील कदाचित. तर गाईज मम्मीने खिचडी केली होती, आता मी खिचडी खातीये मम्मीच्या हाताची खूप दिवसानंतर. कारण की मी जेव्हा लहान होते ना तेव्हा मी अशीच नवरात्रीमध्ये वगैरे आमच्या घरात सगळ्यांना सगळ्यांना उपवास असायचे, फक्त मी एकटी उपवास पकडायचे नाही. साक्षी पण नव्हती पकडत, कारण की साक्षी माझ्यापेक्षा लहान होती. तर मी काय करायचे माहिती का, नवरात्रीमध्ये उपवास पकडत नव्हते आणि सगळीकडं माझ्या शाळेत सांगायचे सगळ्या मैत्रिणींना की माझा उपवास आहे असं तसं, आणि विदाऊट चप्पलचे जायचे, काय असंच उगाचच जायचे. उपवास तर माझा नसायचा, घरी आल्यावर मी मस्त दाबून खायचे, जे घरी बनवलेलं असायचं ना ते खायचे, कारण पप्पाचा पण उपवास नसायचा. मग पप्पा आणि मा मी पप्पा आणि साक्षी असं आम्ही तिघ जणांचा उपवास नसायचा. मग मम्मी जे बनवून ना पप्पासाठी ते मी खायचे मस्तपैकी दाबून, आणि जे उपवासाचं बनवायचे ना मम्मी ते पण खायचे. आणि सगळीकडे आमच्या वस्तीत वगैरे सगळ्यांना सांगायचे माझा उपवास माझा उपवास असतो, माझा उपवास असतो. आणि मम्मीला पण सांगायचे, कोणी उप विचारलं ना हिचा पण उपवास आहे का, तर हा म्हणायचं. मम्मी पण तशीच बोलायची, माझ्यासाठी खोटं बोलायची. आता खूप दिवसांनी मम्मीच्या हाताची खिचडी खाते मी, किती दोन वर्ष दोन वर्षानंतर खाते मम्मीच्या हाताचं.
हम्म?
साक्षीची आणि मम्मीची भांडणं चालली आहेत लय डेंजर. साक्षी ते साक्षीच्या वरती कानातलं आहे, तुम्हाला दिसत असं नाही बघा, तिच्या कानात वरती कानातलं आहे ना. तर मम्मी म्हणते ते मला दे, कारण की तिच्या कानाच्या खाली आले. टाकू का साक्षी? <laughs> रडायला लागली.
हट, मी का रडू?
तर साक्षी म्हणते मम्मीला मला वीस हजार रुपये दे आत्ता. दाखव साक्षी इकडे बघ, देणार आहे का वीस हजार रुपये तू?
देणार आहे.
येणार आहे तुझ्या बड्डेला.
कधी?
बड्डेला.
नाही नाही, आता देणार आहे.
आणि मला म्हणते मला तू दहा हजार रुपये दे.
दहा हजार रुपये नाही, ती अंगठी देऊन टाक, संपलं विषय.
अहो बघा माझी अंगठी मागते, कसली भीक भीक किती भीक मंगी आहे ग पण तू.
अहो, मीच दिली आणि मग
हा लाज नाही वाटत तुला असं मागायला?
माझीच अंगठी आहे
पण एकदा दिलेली गोष्ट परत नसती यायची.
ती, तुला थोड्या दिवसासाठीच दिली ती, ते तुझ्या लय लाड झाले आता.
निकीला तर बोलता पण नाही.
कोण निकी?
ती बस बोल.
तंबोळी. निकी तंबोळी. मम्मी तुला आवडते का निकी तंबोळी?
नाही बाबा, ती अरबाजला बोलती, मला वाटलं तुझं लपड आहे.
कोण आवडतं?
झोपडपट्टीत नाही का बोलतो
रिलेशन तरी बोलायचं.
काय काय
मग असं म्हणते तू, मला वाटलं तुझं लपड आहे.
झोपडपट्टी.
असं तरी बोलायचं, तुझं काय रिलेशन आहे का बाहेर? ते नाही
काय रिलेक्शन?
मग ते तुझं मला वाटलं तुझं लपड आहे.
हा ना, बोलायचं ना, रिलेशन आहे का लपड झोपडपट्टी डोंबिवली दाखवलीच.
मम्मी तुला कोण आवडतं बिग बॉस मधला?
आपला चुलच.
छोलाच.
सूरज.
मला बाकल आवडते, मला पण बाकलच आवडते.
कसं बोलतो ना तो, मला मिरची भाकर द्या खायला, मी खातो.
माझ्यासारखंच आहे मिरची भाकर.
तो विन जर नाही ना झाला, मी परत बिग नाही बघ.
ओपन चॅलेंज आहे हे सगळ्यांना. गाईज फायनली आलो मम्मीकडे जाऊन आणि आज संडे आहे ना, तर इतकी इतकी ट्रॅफिक लागली आम्हाला, बापरे मी सांगू पण नाही शकत, एवढी ट्रॅफिक होती खूप भयंकर. आणि त्याच्यामुळे आम्हाला लेट झाला आणि त्याच्यामुळे खूप आम्ही दमलो होतो. पण आता विषय काय झाला, आम्ही जस्ट घरी पोचलो आणि पोचले पोचले एक कॉल आला कुरिअरवाल्याचा की तुमचं पार्सल आलं आहे म्हणून. आणि प्रतीक इतका वैतागलेला होता तरी पण परत गेला, परत तिकडं खाली जायचं होतं कारण की त्यांचा मोठा टेम्पो होता तो आमच्या एरियामध्ये येत नाही, तर मग थोडंसं खाली जावं लागतं. प्रतीक इतका चिडला माझ्यावरती बिचारा, तरी पण गेला पार्सल आणायला. आता काय करू शकत नाही ना, पण गेला. तर लग्न केलंय म्हणल्यावरती तेवढं तर त्याला सहन करावं लागेल माझा टॉर्चर. तर गेला आता पार्सल आणतोय, येईलच, बघूयात काय आलंय पार्सल. काय मी मी काय पण सारखं सारखं काय पण मागवत असते, तर बघू आता काय आलंय. तुम्हाला सांगितलं मेन मुद्दा काय, बिग बॉस मध्ये विनर कोण होणार ते बघायचं आहे आम्हाला. बघूयात आता आज कळेल आपल्याला. सूरज नाही तर निक्की, दोघेपैकी एक जिंकलं पाहिजे. काय बोलतो?
Top three Suraj, Nikki, Abhijit.
Yes.
Winner Suraj, runner up Nikki, second runner up Abhijit.
नाही मी सांगते, winner Nikki, second runner up Suraj आणि थर्ड अभिजित. बघूयात बघूयात तुझं खरं होतंय का माझं खरं होतंय. ठीक आहे, आज रात्री कळ कळेल ते आपल्याला.
चालू झालेलं आहे आता, मेन मुवमेंट चालू आहे टॉप फाईव्ह.
की वडिलांच्या समोर आणि कुठलेही काम करून मला
तर आता बघू आपण कोण पैसे घेते. पाहिलं काय वाटतंय, कोण घेईल पैसे?
पण हा डील आहे, हा गेम आहे. म्हणजे असं नाहीये की ही ऑपॉर्च्युनिटी म्हणजे हार मानताय म्हणून, असं नाही.
बाहेरून बोल.
खरं.
पैसे
मला नाही वाटणार, कारण जान्हवीचा नवरा बिझनेसमॅन आहे, तिला काय पैशाची कमी नसेल असं मला वाटतंय.
पण तिला माहिती ती जिंकणार नाही म्हणून ती पैसे घेणार, कळलं का? तिला असं वाटत
सात लाख रुपये एवढी मोठी अमाऊंट नाही रे.
जी पेटी आहे ती
अमाऊंटचा विषय नाहीये, तिला माहिती आहे की ती नाही विनर होणार आहे म्हणून, म्हणून ती असं करणार की जाऊन दे, विनर नाही झाले तर नाही झाले, पण पैसे तरी भेटले थोडे थोडे.
ओके जान्हवी, काय वाटतं तुम्हाला?
महाराष्ट्राने जान्हवीचा बदललेला रूप.
आता सध्या तर पैसे कोण घेणार नाही, कारण प्रत्येकाला वाटतंय की आम्ही जिंकणार.
कदाचित धावत जाऊन बजर वाजवण्याचा
पण ह्यातून एक जण जाणार आहे, टॉप फाईव्ह होणार आहे. कोण जाईल? पाच सहा जणांमधलं कोण जाईल तुला वाटतंय?
सहा जणांमधलं
जान्हवी नाहीतर अंकिता मला वाटतंय.
धनंजय,
ट्विस्ट नाही का आलं?
धनंजय, ठीक आहे. मला जान्हवी आणि अंकिता वाटते. तुला कोण वाटतंय टॉप फाईव्ह मधलं कोण जाईल?
एक ट्विस्ट होता.
टॉप सिक्स मधलं?
मला अंकिता आणि जान्हवी सेम,
मला पण अंकिता जान्हवी वाटते.
प्लीज ट्विस्ट.
कारण की अभिजित नाही जाणार.
मला धनंजय वाटतोय.
हा धनंजय, ठीक आहे.
धनंजय.
बघू आपण कोण जातोय.
अरे हा धनंजय पण आहे ना.
हम्म
अरे धनंजयला तर विसरलं, धनंजय पण जाऊ शकतो कारण की त्याचा गेम मला एवढा काय वाटलंच नाही.
गेम नाही पण वोटिंग होईल ना सगळं.
या ब्रीफकेसमध्ये आहे
पैसे पण तो घेऊ शकतो,
त्याला वोटिंग वोटिंग होणार, कारण त्याचे फॉलोअर्स जास्त आहेत, त्यामुळे त्याला त्याच्या फॉलोअर्स त्याला वोटिंग दिलेलीच असणार, तरी पण तो जाऊ शकतो.
अजून दोन त्यामुळे आता टोटल रक्कम झाली आहे
धनंजय पण पैसे घेऊ शकतात.
नाही नाही, तो बिझनेसमॅन आहे, तो पैसेच नाही जाणार जाणार
चौदा.
ते पण आहे, ते पण आहे.
नाही.
विजेता येणार आहे
त्याकडे मरणाचा पैसे, त्याचा पैसे त्याच्याकडे कमी नाही.
हम्म
चौदा लाख.
तो फर्निचरचा आपलं मोठं.
पैसे घेतलं तर अभिजित आणि अंकिताच.
नाही नाही अभिजित नाही घेणार.
इथे आहेत नऊ लाख.
अभिजित पण नाही घेणार.
ओ
नऊ लाखापर्यंत जाणार.
नऊ लाख रुपये, बापरे.
पहिले पाचच होते, आता नऊ लाख रुपये वाढतात.
सात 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 वर नऊ लाख.
सात सात होते.
सात वरनं नऊ. ओ
परत घ्यायचं आहे
विनर कोण वाटतं? पायलने सांगितलं पायलचा विनर. तुझा विनर कोण आहे?
माझे विनर सूरज नाही तर निक्की,
सूरज चव्हाण.
<laughs> तुझा कोण आहे?
आता मी कोणालाच मतं विचारणार नाहीये.
सूरज नाही तर निक्की, दोघांपैकी.
निकी.
हे पायल आहे ना, निकी विनर पाहिजे.
कदाचित या दोन लाखांनी ठरवले असतील असतील
पण बाहेर जो ट्रेंड चालू आहे बाहेर बोलायला गेलं तर
झापूक झुपूक.
तो तुमचा निर्णय.
सूरज, त्यामुळं आम्हाला पण सूरज वाटतोय.
सूरज सूरज चव्हाणला त्याच्या अं, स्वभावामुळं त्याला ते ट्रॉफी मिळणार आहे, पण सूरजनी स्वतःचा पण टॅलेंट दाखवावा असं मला वाटतं.
मोठी रक्कम आहे. मी आता थ्री टू वन मध्ये
झाला तर संपला तर शो.
इथून पुढं
धावत जाऊन बजर वाजवायचा
आता काय डोळ्याला लागणार.
इथून पुढं कोणाच्या बोटाला चालव धरून चालायच्या ऐवजी ना स्वतः स्वतः त्यांनी चालावं.
त्या सदस्यासाठी
शिक्षण, शिक्षण महत्वाचं त्याला, शिक्षण.
शिक्षण महत्वाचं आहे आणि
रेडी,
त्याशिवाय तो हुशार नाही होणार.
अजूनही त्याला संधी आहे शिक्षणाची. जान्हवी, जान्हवी पैसे घेणार जान्हवी.
टू वन
मम्मी तुम्ही मध्येच बसलाय.
गो.
ओ बघ बघ बघ
जान्हवी,
जान्हवी, अरे यार,
बघ बघ बघ, म्हणलं ना मी तुला जान्हवीच घेणार पैसे.
नऊ लाख रुपये जान्हवी.
तिला माहिती आहे ती जिंकणार नाही म्हणून.
तिला सांगितलंच ना बाहेर काय क्रेज आहे. लोक जेव्हा भेटायला आले ना
काय लिहिलं माझ्या
हो
तेव्हा बोलणं झालं असणार असणार बरं बाबा बाहेर काय क्रेज चालू आहे.
डोक्यात जान्हवी?
तिला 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 अशी हिंट मिळालेली आहे की आपण विनर होणार नाहीये म्हणून तिला हे कळलं.
थांबलाय तुम्ही.
नको पायल रडायला लागली जान्हवी चालली म्हणून. पायल का?
नऊ लाख रुपये घेऊन चालली.
अरे राहून दे की आता गेली तर काय रडायचं एवढं. हे बघा पायल रडायला लागली बघा,
जान्हवी या इकडे.
तिने
ती निकी गेली असती ना तर रडली असती.
हे बघा.
आपण बजर वाजवला
नाही तिचं रडायचं खरं कारण कारण इथं आहे,
तिने असं नव्हतं केलं पाहिजे. <laughs>
म्हणजे
ती रडत नाहीये.
जान्हवी गेली म्हणून मी नाही रडणार.
हा खेळ तुम्ही इथेच सोडण्याचा निर्णय घेतलाय,
निकी हा गेली असते तर मी निकीला दोन शिव्या पण दिल्या असत्या आणि म्हणलं असतं अगं बाई कशाला घेतले पैसे.
पण
जान्हवी चव्हाण
जान्हवीचं एक्सपेक्टेड होतं मला.
त्याचबरोबर तुम्ही कमावलेले आहेत नऊ लाख.
नाही, तिचं डिसिजन मी तर म्हणाल एकदम योग्य आहे. काय बोलती?
हो कारण की इथं बघ, ती ती पुढे गेली असती ना,
योग्य योग्य. ती नसती गेली पुढं, जान्हवी पुढं जाऊ शकत नव्हती.
ज्यावेळी प्रेक्षकांनी जे आपल्याला वोट्स दिले त्याप्रमाणे
जर तिने आता पैसे नसते तिला पश्चाताप झाला असता की मी ते पैसे घेतले पाहिजे होते आणि बाहेर गेले पाहिजे होते.
जे बाकीचे आहेत ना, जे तिने ऑडियन्सला ओळखलं की आपण बाबा चुका केलेल्या आहेत तर आपण
तुम्ही बाबा हे घ्या तुमचे ब्रीफकेस.
नऊ लाख रुपये.
आपली चुका एक्सेप्ट करावी आणि पैसे घ्यावं. डिसिजन तिचं एकदम योग्य होतं, एकदम योग्य.
पण पण तिला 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 तसं म्हणायला गेलं तर पैशाची कमी नव्हती, तिचा नवरा बिझनेसमॅन आहे, पण तिने डोकं तर लावलं
रुपये जान्हवी.
तिने मग तिला तिला वैभवने सांगितलं, तिला वैभवने सांगितलं, जेव्हा आलं वैभव तर सांगितलं बाहेर असं असं दिसतंय सगळं.
बाई. अरे आणि नऊ लाख ही रक्कम काही छोटी नाही. नऊ लाख म्हणजे ती बाबा तिला किती काय काय
अभिनंदन जान्हवी.
पहिलं
केलं असतं
चांगलं चांगलं
पहिलं तिच्या नवऱ्याचं तोंड आहे ना एकदम बारीक झालं होतं तिने हा डिसिजन घेतल्यावर. पण ज्यावेळेस आता या नवऱ्याला माहीत पडलं ना जान्हवी निमिला काय म्हणतात त्याला आउट झाली, आउट झाली म्हणून, आउट झालेली आहे म्हणून, आणि तिने नऊ लाख रुपये घेतले, त्या नवऱ्याच्या चेहऱ्यावर किती हसू आले.
गेली बाहेर. हम्म. तर झाला आता चला, बा- जान्हवी चालली आहे. आणि सगळ्यांचे
गेली, टाटा बाय बाय.
परफॉर्मन्स होतील ते काय आपण बघणार नाहीये. डायरेक्ट आपण आता मध्ये काय झालं आ- आलं टॉप थ्री टॉप टू पर्यंत आपण हळूहळू जाऊ आणि फायनल विनर हा सूरज असणार आहे. जशी सूरजची बाहेर क्रेज आहे, क- जसं आम्ही बघतोय की अं, प्रत्येक कोणाचंही पोस्ट असू दे, कोणाचीही पोस्ट असू दे, प्रत्येक इंस्टाग्राम पोस्टवर ना सूरज विनर होणार अशी खूप म्हणजे खूप कमेंट येतात. त्यावर कळतं सूरजची बाहेर खूप क्रेज आहे आणि सूरजला सगळे लोक सूरज आवडतो, त्यामुळं रडायला लागली पाहिजे परत.
वाव, नऊ लाख रुपये घेऊन चालली की पण.
नको रडू, राहून दे. तर आता आलो आम्ही टॉप फोर पर्यंत.
मावशीला विचार आता.
मावशी काय बघते बिग बॉस डमल्याचं?
मी नाही बघत, मला काय कळत आहे नाही तो गोंधळ.
आता दुसरी जाणार अंकिता वालवलकर.
खुश काय होती रड?
नाही रडणार. सूरज हा गेला तर रडणार. अंकिता जाण्यासारखीच आहे.
ठीक आहे ठीक आहे, बघू. पायलचं काय वाटतं ओपिनियन पायल?
अंकिताने मला पण तेच वाटतंय, अंकिता जाण्यासारखीच आहे. ती गेली तरी मला अजिबात दुःख नाही होणार, डीपी गेला तरी दुःख नाही होणार, पण सूरज, अभिजित आणि निकी नाही जायला पाहिजे, ते टॉप थ्री मध्येच राहायला पाहिजे.
हा. निकी काय येणार आहे?
चाल,
कारण की धनंजयनी पण शोला एवढं काही दिलं नाहीये आणि अंकिता तर बाई शो मध्ये एवढं तिने पण काय केलं नाही, त्याच्यामुळे ती गेली तरी मला दुःख नाही होणार. मला टॉप थ्री.
आपण जे बोलतोय सगळं शो शो साठी आपण एंटरटेनमेंट बद्दल बोलतोय.
हा,
बाकी जर तर हा बाहेर जर बोलायचं गेलं तर ज्या आम्ही फील्डमध्ये येत ना त्याच फील्डमध्ये ते पण पण शो आम्ही त्याआधी शोचे फॅन आहेत.
कुणी वाईट हेतू नका काढू.
बोलायला गेलं तर बिग बॉस शोचे आम्हाला ऑनेस्ट ऑनेस्ट म्हणून प्रेक्षक म्हणून आम्हाला काय पाहिजे नसतं ना, ते भेटलं नसेल तर नाराजगीच आहे.
हो, आणि ते हा आणि बिग बॉस हा पहिल्यापासून चालत आलेला आहे, त्याच्यामुळे ते आता आले ते शो मध्ये. असं नाही की त्यांना आम्ही वाईट बोलतोय, ते पण चांगलेच आहेत सगळे माणसं.
पण शो साठी एकदम एक
हा, शो साठी एवढं काय केलं नाही त्यांनी, तर मला नाही वाटत की ते टॉप थ्री पर्यंत जायला पाहिजे.
चल ठीक आहे, बघू.
बॉक्स मध्ये दिलेले.
मम्मीचं आणि माझं पण हाय डीपी आणि अं, अंकितामध्ये
अंकिता, अंकिता वालवलकर.
दोन हजार
काय सांगितलं का त्यांनी? काय कसं होणार?
ऑफर दिलेले ना बापा, हे बॉक्स दिले.
तुम्ही पोहोचलेला आहात टॉप फोर मध्ये.
डीपी पोहोचलेला आहे टॉप फोर मध्ये.
हो.
सरप्रायझिंग पण असू शकतं. वाचली वाचली वाचली
नाही, वाचली वाचली.
दोन हजार बीबी करन्सी.
वाचली.
निकी, टॉप फोर मध्ये तुम्ही
अभिजित गेला का काय?
नाही अजून.
पोहोचलेला आहात.
नाही नाही, अभिजित पण नाही जाणार, अभिजित
अभिजित पण नाही.
अंकिता.
पण नाही, अंकिता जाणार. अंकिता नाही तर धनंजय
धनंजय सेव्ह झाला,
धनंजय गेला पुढं.
गेला का
सेव्ह झाला, सेव्ह झाला. हा,
ठेव झाला.
मग आ- अंकिता.
फक्त विषय की कॉपीराईट नको लागायला आपल्याला,
<laughs> बिग बॉस डायरेक्ट दाखवू नकोस.
कॉपीराईट नको लागायला.
डायरेक्ट बिग बॉस नको दाखवूस.
अंकिता टडान टन.
ओ अंकिता.
अंकिता ही खुश झालेली आहे बाबा. इडी का
गेली बघ अंकिता, गेली गेली.
अंकिता गेली बाहेर.
गेले गेले.
तुम्ही पोहोचलेला आहात.
वाचलं जे आपण ठरले top three,
आपण ठरवलं ते टॉप फोर झाले बरोबर.
top four, sorry top four.
Ambika,
ह्यानंतर पुढचा नंबर लागेल मला वाटतं डीपीचा. पुढचा नंबर डीपीचा असणार,
सत्तर दिवसाचा हा प्रवास
डीपी डीपी नेक्स्ट जाणार.
काय वाटतंय?
आज इथे संपतोय.
पण बिचारी झिरोवर गेली ना बाहेर ती.
खूप खूप छान खेळलात तुम्ही.
पुढचा नंबर डीपी काय बोलती?
टॉप फाईव्ह मध्ये होता.
डीपी बरोबर. ही तिघ जण पुढे जाणारच.
चल चालेल, ठीक आहे.
आता सगळ्यांची भेट झाली, नावाची पाटी लागली आणि भाऊच्या धक्क्यावर
कारण ज्या प्रकारे आम्ही पण बिग बॉस बघितलंय, बरोबर क्रम लागलाय आपला आतापर्यंत.
पप्पाचं घे ना, पप्पाचं घे ना,
काय नको.
<laughs> चला चक्रव्यूहमध्ये बसले तिघ जण आता.
मला वाटतं की रिझल्ट एवढा इझिली कसा लागला.
तुम्ही पण बघितलं असणार शो.
कुठेच घेऊ नको ए.
कुठे मम्मी, मम्मीला लय काळजी आहे.
गेले सत्तर दिवस
कॉपीराईट लागेल म्हणून.
हा, एक चॅनल उडलं याच्या आधी.
तुम्ही अनेक प्रयत्न केले, तो बाहेरचा दरवाजा उघडता आला.
चल कोण जाते?
अभिजित
निको भाई, निको भाई.
तू बोल.
निकी.
आता मला तुम्हाला तो
अभिजित. पप्पाचं पण म्हणणं आहे की निकी जाईल. चला दोन निकी दोन अभिजित.
अभिजित जाणार.
हा
बाहेरचा दरवाजा उघडा.
निकी निकी.
चल दोन निकी दोन अभिजित.
बाई नाही तर काय.
सूरज सारखा कॉन्फिडन्स आहे ना कोणालाच नाही एवढा.
अजिबात वाटत नाही की तुम्ही तुमच्यासाठी बाहेर
हो भाई, तो
काय बोलती?
पडला.
कॉन्फिडन्सली बोलला. रितेश सर बोलले की काय वाटतं सूरज तुला, ते म्हणलं काय नाही वाटत.
म्हणजे दरवाजा बाहेर कोण जाईल?
आयुष्य
हा हो, तो पण निकीच म्हणतोय.
ठीक आहे, बघूया बाकीच्यांचं काय मत आहे.
तीन मतं झाली निकी.
पण सूरज असाच एक कंटेस्टंट आहे ना, आज स्पर्धक आहे ना एकच, तोच आधीपासून म्हणायला गेलो त्याच्याबद्दल बोलतोय, ट्रॉफीबद्दल, मीच तुला देणार आहे, मीच तुला घेणार आहे.
टेबल टर्न करा.
तर बघू आता आपण कोण थांबतोय.
निकी, हो sir. All the best.
चक्रव्यूह फिरतंय आता.
कोण बाहेर जाणार आहे?
Best of luck.
पायलची फेवरेट काय
निको भाई चांगले.
निकी नाही जायला पाहिजे, निकी नाही जायला पाहिजे.
ह्यांचा डिसिजन.
निकीच जाणार अकरावी.
Nikki, good luck.
पप्पांचं मागणं आवाज येतो निकी निकी.
ऐ गं, आली.
निकी.
आणखी गेली.
नाही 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 नाही, वाचली वाचली वाचली.
नाही नाही निकी.
निकीच जाणार.
सूरज, काय वाटतं, तुमच्या थांबणार का?
याच्या हा आरवाय मुळे जाणार निकी.
नाही नाही, सूरज म्हणतो नाही नाही मी नाही जाणार.
त्याला लय कॉन्फिडन्स आहे भाऊ, असा कॉन्फिडन्स पाहिजे. नाही जाणार म्हणतो मी.
आयुष्यभर आली.
फिरवणार थोडं.
ओ
निकी.
ओ
ओ बाप रे बाप,
वा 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 वा
बघ,
शिट
वा.
अरे ती आगाऊ पोरगी आहे, तिला कोण वोटिंग देणार?
निकी,
शिट,
हा प्रवास आपला इथे संपतोय.
गेली. मला तिला टॉप टू ला बघायची होती.
अरे यार शेट शेट,
म्हणलं ना मी मी पहिला म्हणलं नाही, अंकिता जाणार, Ankita गेली.
Very well played Nikki.
DP जाणार म्हणलं, डीपी गेला.
खूप खूप छान खेळलात तुम्ही.
आता निकीचं नाव घेतलं, निकी गेली.
तू आता काय बोलू नको.
मम्मी तुमचं काळ काळी जबान आहे मम्मीची, जे म्हणते तेच व्हायला
आणि तुमचे जे
माहित होतं मला कोण जाणार ते.
लागलंय.
अगं आगाऊ पोरगी होत्या.
चा- म- सूरज मात्र ट्रॉफी घेऊन जाणार.
त्यांच्या सगळ्या अपेक्षा
आता ह्या मुवमेंटला अख्खा महाराष्ट्र खुश असेल, अख्खा महाराष्ट्र खुश असेल ह्या मुवमेंटला.
पूर्ण केलेल्या आहेत. मी आपल्या नावाची पाटी घ्या यांना भेटा.
तर टॉप टू डिसाईड झालेले आहेत आपले. आता विनर डिसाईड होणार नऊ वाजता बरोबर अर्धा
मी तुमची पाहतोय.
पण
तासाने, आणि आपला व्लॉग लगेच पडणार साडे नऊ वाजता,
जाऊया.
आणि ऐक ना,
एवढ्या फास्ट.
वाजता तिथे आले त्यांच्यासाठी आभार मानतो
पण ती जरी गेलेली असेल ना, पण सगळ्यात जास्त टीआरपी तिनेच दिलाय शोला,
ही महत्वाची जी
हो ते तर आहेच.
म्हणजे सगळ्यात
चक्रव्यूह
हा हे मा- निकी
जास्त
नाही नाही,
निकीमुळं चाललंय
टर्न टेबल
सूरज मुळे झालंय.
निकीमुळे शो चाललाय.
शो, चालला
एलिमिनेशन याच्यामध्ये आम्हाला मदत
सूर
निकीमुळं.
केली, त्याबद्दल खूप
अरे चालला, पण सूरजने ट्रिक टीआरपी वाढवला सांगा.
तर तो क्षण आलेला आहे शेवटी.
आणि विनर आहे
विनर आम्हाला आधीच कळलाय कोण आहे विनर.
सूरज
कोण आहे विनर?
तुमच्या दोघातला एक.
<laughs>
सूरज चव्हाण.
सूरज चव्हाण विनर तुम्हाला पण माहित पण असणार.
सूरजच जिंकणार,
हा?
पण
सूरजच जिंकणार,
रेडी?
आम्ही पहिल्यापासूनच म्हणत होतो सूरज चव्हाण.
मी तुला म्हणत ना, अभिजित दोन नंबर राहणार आहे.
पहिल्यापासूनच आमचं चाललं होतं सूरज चव्हाण.
पण जोपासून शो शो चालू झालाय तोपासून पप्पा फिक्स होते सूरज विनर.
आणि अनाऊन्स करूया.
सूरज जिंकणार. पप्पा तर फिक्स म्हणायचे सूरजच जिंकणार आहे, काही पण हो सूरजच जिंकणार आहे. आणि सूरजच जिंकणार आहे आता पण.
बिग बॉस मराठी सीझन फाईव्ह
चला कमॉन
अभिजित मनातून फुल खुश आहे.
चा विनर आहे
नाही, त्याला पण कॉन्टॅक्ट भरपूर भेटणार आता.
हात थर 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 कापत असेल ना.
सूरज चव्हाण. काय बोलती?
सूरज चव्हाण
बरं झालं तो झाला, कारण की तो खूप गरिबीतून वरती आलाय आणि तो खूप शून्यातून वरती आलाय आणि तो एवढं करतोय आणि एवढं पुढे गेला, अजून तो पुढे जाणार. तर बरं झालं तो जिंकला, कारण की बारकी बारी पोरगी पटणार आहे ना आता, विनर झालाय तो,
झाला.
सूरज.
काय म्हणती?
त्याला आता लाईफच त्याची.
अख्खी माझी घरातली फॅमिली.
छान झालं. एक
हा, अख्खी घरातली
छान झालं.
गरीबाचा मुलगा पुढे चाललाय, चांगले.
फॅमिली. पहिल्या दिवसापासून तुम्ही म्हणत होता की ट्रॉफी तुम्ही घेऊन जाणार.
हा, तोच सूरज असा एक स्पर्धक आहे ना, तोच म्हणत आहे मीच तुला घेऊन जाणार आहे, मीच तुला घेऊन जाणार.
बरं वाटतंय. मी मानलेलंच मी बिग बॉसची ट्रॉफी मध्ये जिंकणार. ती माझ्यात पावर होती आणि जिद्द होती. मी मानलेला शब्द शंभर टक्के खरं होता आणि खरं झाला.
हम्म.
ओम नम शिवाय, शिव शंभो, हर हर महादेव. आई मरी माता.
वा वा, आहे मरी माता.
आता ह्या पण रील्स.
अख्खा त्यांचा आशीर्वाद आणि माझ्या अख्ख्या माझ्या फॅन लोकांचा आशीर्वाद आहे. लय म्हणजे लय. काय सांग.
मी माईक पकडतो, तुम्ही हात हलवा सर.
नाही नाही नाही, थांब.
काय तुमचं माईक इकडे चाललंय, आवाज येत नाही.
माझ्या फॅन लोकांचा लय आशीर्वाद आहे. त्यांनी मला सपोर्ट केल्याबद्दल त्यांचं मनापासून आभार आहे माझं.
रडायला लागलं सगळे त्याच्या फॅमिली मधले.
जय हिंद, जय महाराष्ट्र.
बाची
झालाय पण तो भरपूर हुशार झालाय शो नंतर, भरपूर तो हुशार आता मॅच्युअर झाला अजून.
तुम्ही ठरला आहात रनर अप. म्हणजे खरं ही फार मोठी गोष्ट आहे
अशा मोठ्या लोकांमध्ये तो कधी राहिलाच नव्हता ना, पहिल्यांदाच राहिलाय,
हम्म.
की इतक्या लोकांमध्ये
त्यामुळं.
त्याचा भोळापणा सगळ्यांना आवडला मेन म्हणजे game पेक्षा.
I guess top two.
तो कमेंट करा आणि कमेंट करून तुम्हाला काय वाटलं ते सांगा.
हा
हा ब्लॉग इथेच एंड करतो.
फोटो.
Bye bye.